नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक छानशी सिद्ध क्रियापदांसाठी ट्रिक घेऊन आलेलो आहे. बघा, जा, ये, कर, ऊठ, बस, पी असे मूळ धातू आहेत, त्यांना सिद्ध धातू म्हणतात व या साधूंना प्रत्यय या सिद्ध धातूंना प्रत्यय लागून तयार होणाऱ्या क्रियापदाला सिद्ध क्रियापदे असे म्हणतात. तर बघा, जा, ये, कर, ऊठ, बस, पी हे सहाय्यक मुख्य पेपर असे भरपूर पेपर आहे. मी रिपीट पाहिलेलं आहे तर हजारदार रिपीट झाला असे, हजारदार नाही म्हणता येणार पण भरपूर वेळेस रिपीट झालेलं आहे. तर मित्रांनो, तर याच्यासाठी एक भैनाट ट्रिक आहे. आपण जा, ये, कर, ऊठ, बस, पी असंही तुमच्या ध्यानात राहिलं तर लय चांगलं, नाही राहिलं तर एकदम माझं सांगा. सासू सुनेला म्हणाली पाहुण्याला, म्हणजे तुम्हाला असा अनुभव आहे, म्हणजे तुम्ही पाहिला असेल समाजात, जर कधी घरात पाहुणे आले तर सासू सुनेला म्हणते जा जा उठ, म्हणजे उठवते तिला, कर, जा चहा कर, उठ, जा उठ चहा कर. आणि त्या पाहुण्याला काय म्हणते ती, ये बस पी. झालं की नाही एकदम धनचाक. चला thank you. पुन्हा लाईक करा, डिसलाईक करा.